नमस्कार, मी रोहिणी. माझ्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा मी तुमचं स्वागत करत आहे. तर आजचा दिवस आहे आठवा गणपती बाप्पांचा. तर आज मंडळाचे इथं काय काय कार्यक्रम होणार आहेत ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
ऍक्टिंग नाही करायची नाही फक्त लिप.
बरं, चालेल चालेल.
बोलायची. Upper roller, lower roller, fast मध्ये बोलायचं. Upper lower, upper roller, rower lower. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पप्पा पापड, कच्चा पापड पप्पा पक्का पापड, कच्चा पापड. टाळ्या. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. तर बाप्पांसाठी मी उकडीचे मोदक केले होते आणि मंडळाने महाप्रसाद पण आयोजित केला होता. तर आम्ही सगळे मंडळात गेलो होतो. महाप्रसादाच्या दिवशी आमच्या येथील माजी नगरसेविका सौ मंगलाताई आढाव बाप्पांच्या आरतीला आल्या होत्या.
गणेशाय नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर अतिशय धुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दोन्ही निर्वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा.
आरती झाल्यानंतर मंगलाताईंसोबत आम्ही फोटो काढले, सत्कार पण केला आणि गप्पा पण मारल्या त्यांच्यासोबत.
तर मग इथे महाप्रसादाला सुरुवात झालेली होती. सर्वात प्रथम लहान मुलांना जेवण करायला दिले आणि मग त्याच्यानंतर आम्ही सर्व महिला मंडळ जेवायला बसलो. प्रसाद मसाले भात आणि शिरा होता. आणि मग त्याच्यानंतर सर्व मुली बसल्या आणि मग का मंडळाचे कार्यकर्ते हे जेवण करायला बसले. अशा पद्धतीने आमचा महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. आणि त्यानंतर मग मुलींना शेवटचा दिवस असल्यामुळे गाण्यांवर नाचायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही मस्त छान डान्स पण केला, मस्त धमाल केली. अशा पद्धतीने विसर्जनाच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही स्किप न करता बघा.